आणि कुठं आहे?
बारीक आहे, पिल्लू आहे, बारीक आहे.
पिल्लू आहे का?
चल आता घरात जाय, नाही तर ते दिसलं तर काय.
फिराय काय पालखी होती तिथं.
देवा गेला होता.
हा, देवाच्या पालखीतून आले.
हा.
हा.
बया. ते मग अंगारे दुपारी मग ते घरातून आलं बाहेर.
घरात होतं आतमध्ये.
बारीक.
आतमध्ये होत का?
हा, आता बाय कपड्यात
उगाच करमुळी आली आहे, पण मग आता माणसाला भ्या वाटत.
हा.
त्या काय तिथे म्हणलं घरात जाय.
याच्या खाली काय?
हा, बारीक आहे ते.
हा, ते घरात गेलं ते का आता कुठून पकडणार?
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. आज आम्ही पुन्हा एकदा आमचे मित्र अशोक नाना ना?
हा.
हा.
अशोक नाना कोळेकर, सरपंच, माजी सरपंच ना, यांच्या घरात साप निघलेला आहे. कोणता साप आहे काय व्हिडिओमध्ये दिसलच, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आमचा यूट्यूब चॅनल आहे सर्पमित्र शेतकरी जोडी, याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर अशोक शेठ कोळेकर यांचं खूप अभिनंदन, कारण त्यांनी इथून मागे सुद्धा खूप असं मुख्य जीवांना जीवनदान दिलेलं आहे.
बरे दोन धरले ना ते बागत. ते दाबले.
तुम्ही पण असे मुख्य जीव वाचवा, निसर्ग वाचवा, आपल्या दारातील लक्ष्मी गोमातेचं रक्षण करा, सेवा करा. आणि आपल्या घरात म्हातारे आई वडील असले तर त्यांना जीव लावा. तर धन्यवाद. त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत आम्ही.
ते लईच खायला गोड गोड भाऊ.
आहे का नेमकं?
आहे ना?
हा.
हा मग.
हा, बारीक आहे तिला पाहिलं.
त्या गाडीच्या याच्यात सॉक्स आहे आणि ते का नाग आहे.
हा ना गेला.
नाही ना.
हा.
गिळे आण गं.
मला डाऊट आलाच होता, कारण मी म्हणून तुला विचारलं
हो ना.
तिकडं
नेमकं
ते छोटा आहे ना, मोठा असलं का पकडता येतं, पण
पुढं आहे ते याच्या टाकीवर.
कलर कुठला आहे सांगा
छोट्या याला आहे ना ते.
तिचा जीप काढत होतं, त्या खिडकीच्या आतमध्ये बसलो होतो जाऊन.
मला होतोय का ना?
हा.
बाईनी पाहिलं.
अजून लक्ष ठेवा, पिल्लू आहे, अजून पिल्लू असतो असू शकतं, कारण
कारण त्यांनी ना दिदी फोटो पाठवला आणि
हा हो का?
हा.
त्यांनी जेव्हा मान अशी वरती गेली मला डाऊट आलता.
त्या याच्या हा त्याच्यात
टाकीवर आहे, टाकीवर.
हा. तर मित्रांनो, नाग जातीचा साप आहे आणि छोटा आहे पिल्ल आता, कारण पिल्ल जलमते.
जर मग आता ते घे येऊन दे. तुला सोक्स धर.
बाई म्हणे जाऊन दे कुठे बी गेलं.
नाही नाही, पण आता ते बाहेर निघलं मग म्हणलं आता काय करतात काय मग तुम्ही याय ना.
हा हा, आली ती आता.
त्या वर्ष सारखं जाते पकडा आणि ते बाहेर.
बारीक आहे ती, झुर राहिले तिथे तुमच्या घराच्या पायरीवरती आलंय आता. हा.
हे कुठे गावात राहते काय लवकर आले म्हणजे?
नाही, जांभळवाडीला.
इकडे देवापाशी पालखी लागते.
तर बघू शकता मित्रांनो, नाग जातीचा साप आहे.
त्या मुंडकं काढी. हो, नागाची बाई कसं फणी उभा राहतो का
ते बघा.
आणि मग नागतर भारी काय असत रे आता.
बाई हो. आणि बाई बाई त्यांना काय नाही करत. ठेव.
ते तसंच नाही.
हो. त्यांनी जेव्हा असं वाटलं ना, ते थोडा जेव्हा असं वाटलं ना, ते थोडा हे केलं तेव्हाच
त्याचं ते
हा, नागच आहे तो.
मला डाऊट आला असं असं दिसतं.
घाल बा तुपल्या बरणीतून जा घेऊन.
तर बघू शकता,
मम्मी.
असा फणा काढतो तो, याला धोका वाटला की.
मम्मी, ते मला व्हिडिओ काढा करतो.
मी काय करते व्हिडिओ.
तिथे काढ गाय, तिथे काढ ना येडं
दाखव दाखव मी तुझ्या मैत्रिणीला.
नाही ते याच्यावरून धरता नाही भाऊ चावत का रे?
ना हा, मग ते सॉक्स आहे त्याच्यामुळे घातली घातली.
मग ते
मोजाला चावतो,
हा
हा.
मोजाला चावतो.
हा हो.
काय ग?
तर मित्रांनो,
नाग.
घे का काढून एवढ्या गाडा
कुठून धरला?
छोटासा नाग जातीचा साप आहे आणि हा
हे काय
देवा महाराज.
खूप विषारी असतो. याच्यात
सुटल बरं का संगीत हळू.
नाही, ते म्हटलं एवढं का.
जाऊ दे, आज नागाचं दर्शन भेटलं ना बाई.
ते
जाऊ दे बाई. नको ते हाता बिताला तसं नको करू भाऊ, त्याचं काही
नाग नाग साप पिल्ले
तेवढी बरणी घ्या बरं.
काकू बरणी दे, काकू बरणी दे.
देतो ना. का हो?
काकू बरं नाही देते.
हा,
बरणी द्या ना मग पाया पडा खाली.
नाग सापाची डायरेक्ट पिल्ले का अंडी राहतात?
अंडी राहते,
अंडी.
अंड्यातून पिल्लू आणि अंड्यातून निघलं ना तरी लगेच विष राहतं ते.
विष तेवढंच असतं ना त्यात.
हा
मोठा त्याचा लालच आहे ना.
हा, उलट छोटा आहे ना,
नाही म्हणली जाऊ दे इकडे घरात कुणीकडे
हा
छोटा लय घातक असतो.
सोड मोदी.
इकडून आले धरायला.
हे जांभळवाडीवर.
पिवळ्या रंगाचा दिसतोय ना हा, थोडासा पिवळा.
हा, ते म्हणजे जसा याचा कलर ना,
नंबर राहू दे काकू, तुझ्या घरी वेणी नंबर राहू दे.
द्या ना पुढं.
नंबर असू द्या ना तुमच्याकडे.
जागेचा कलर तसं तो कलर बदल.
आमचा बाबासाहेब नंबर आहे बरं का. बाबासाहेब फोन केला त्याने, आला तर गावात गेला.
पण आपल्याकडे असला तर काय प्रॉब्लेम काय म्हणजे?
हा, घ्या ना तुमच्याकडे घ्या.
नंबर घ्या ना, नंबर प्रत्येकाक राहू द्या.
घे ना नंबर घे कर बरं का, पुरी लागतो अडचणी बरं नंबर दिला त्याचा जीव जगात आपण.
त्याला होल आहे का?
हा, नाही
ती काढते ना.
दीपाचं गेलं बरं ते पर आलं त्याला
बोललो नाही. तर मित्रांनो धन्यवाद.
सोमानाने तिथं किती फार मस्त गाव काय एवढं
ताईंनी लक्ष ठेवल्यामुळं खूप अशी मदत झाली पकडण्यासाठी. तर साप हा मुद्दाम त्रास देत नसतो किंवा चावत नसतो.
ताटड घेऊन.
त्याच्यावर चुकून पाय पडला तर तो त्याचा जीव वाचवण्यासाठी चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि चुकून जर चावा घेतला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा किंवा मोठ्या हॉस्पिटलमध्ये जा.
हा ते हटकून नाही चावत.
असं झाडपाला किंवा तंत्रमंत्र याच्या फंद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. आणि आपल्या
घरात होता बसशील
पिल्ले म्हटलं मोठं कुठेतरी असणार
ग्रामीण भागात काय होतं,
नाही बाई, दाणे साडी.
जवळपास.
हो ना, बांधून तुमच्याकडे लई.
झाडपाला याच्यात वेळ घालविते आणि वेळ गेला की मग रुग्णाला जास्त होतं. तर ताईंचे या सर्वांचे खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. जय शिवराय, जय आदिवासी.